नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्रासह देशभरातील तमाम विद्यार्थी जर एम बी बी एसला प्रवेश मिळाला नाही तर मग त्यांची इच्छा असते की आम्हाला किमान bams ला ॲडमिशन मिळावं. त्यातल्या त्यात काही मुलांचा स्कोअर जर हायर साईडला असेल, चांगला असेल, तर त्यांना वाटतं मला किमान bams गव्हर्नमेंट मिळावं. दुसरा एक वर्ग असतो की ज्यांची पेईंग कॅपॅसिटी असते, त्यांना वाटतं की महाराष्ट्रामध्ये एटी फाय पर्सेंट कोट्यात ॲडमिशन मिळणार नाही, तर मग किमान डीम युनिव्हर्सिटीला तरी ॲडमिशन मिळावं. तर या सगळ्या मुलांची जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते ते म्हणजे Ayush admission central counselling committee, double A triple C ज्याला आपण म्हणतो. आणि ही डबल ए ट्रिपल सीची वेबसाईट आता अपडेट झालेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. Admission and e counselling services for session दोन हजार चोवीस पंचवीस. याच पद्धतीनं एम सी सी एम सी सीची सुद्धा वेबसाईट जी आहे ती अपडेट झालेली होती, त्याचाही व्हिडिओ आपण पहिले अपडेट केलेला होता. त्यानंतर पुढचे शेड्यूल सुद्धा आपल्याला मी शेअर केलेले होते. आता सध्या तुर्तास डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवर काउन्सिलिंगचं कुठला शेड्यूल उपलब्ध झालेलं नाहीये, परंतु एक महत्त्वाची नोटीस जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. ती म्हणजे ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सीच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये जी गाईडलाईन होती हँडिकॅपच्या संदर्भाने, तर त्याच पद्धतीची एक नोटीस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ही नोटीस जी आहे तर आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकतो. ayush मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ ayush, केंद्रीय ayush प्रवेश परामर्श समिती, डबल ए ट्रिपल सी. तर इथं kindly attention for to all P W D P W B D candidate who wish to participate in double A triple C U G counselling. तर ह्या हँडिकॅपच्या संदर्भातली ही नोटीस आहे आणि साधारण या मुलांनी डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे आहे ते उपलब्ध करून घ्यावं, त्या संदर्भात सेम नोटीस जी आहे आपण यापूर्वी शेअर केलेली आहे. लोकेशन सुद्धा सेम आहेत, ज्या की ज्यामध्ये की महाराष्ट्रातले आपल्याला एकूण चार लोकेशन उपलब्ध आहेत. एक जे जे हॉस्पिटल आहे, दुसरं एम्स नागपूर आहे, त्यानंतर दुसरं जे आहे तर आपलं एक दुसरं मुंबईमधलं Ali Yavar Jung National Institute of Speech and Hearing Disability Bandra एक ऑप्शन आहे. इथं हिअरिंगच्या संदर्भाने आपल्याला जाता येतं. आणि एक मध्ये मिस झालं ते पण मी तुम्हाला सांगतो. हा, Ali All India Institute of Physical Medici Medicine and Rehabilitation Centre हे लोकोमोटर डिसेबिलिटीसाठी आहे. तर या चार ठिकाणी जाऊन जे येतं विद्यार्थ्यांना हँडिकॅपचं सर्टिफिकेट काढता येईल. महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थी व पालकांना जेव्हा आपण पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटच्या संदर्भामधला व्हिडिओ पोस्ट केला तर बऱ्याच जणांची विचारणा आली की सर आम्ही आता जावं का, ते सुरू झालं असेल का? काही लोकांनी तर हॉस्पिटलला कॉल केला, हॉस्पिटलमधून त्यांना उत्तर आलं अजून ते सुरू झालेलं नाहीये. कृपया लक्षात घ्या, तुम्हाला फोनवर कोणी एंटरटेन करणार नाही. तुम्हाला संबंधित ठिकाणी विथ विद्यार्थी आवश्यक त्या कागदपत्रासह जाणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी एंटरटेन केलं जाईल. कागदपत्र कुठले लागतील परत एकदा रिवाईज करतो. मुलाचं आधार कार्ड लागेल, मुलाचं ऑलरेडी जे काढलेलं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आहे सिव्हिल हॉस्पिटलचं ते लागेल. त्यानंतर त्याला एक युनिक I D दिलेला आहे गव्हर्नमेंटनी, आधार कार्ड सारखा I D लागेल. त्याशिवाय तुम्ही neet परीक्षा दिल्याचा ॲडमिट कार्ड, ॲप्लिकेशन आणि स्कोअर कार्ड, याशिवाय किमान दोन किंवा चार फोटो, असे जवळजवळ ह्या सगळ्या गोष्टी घेऊन विद्यार्थी पर्सनली त्या ठिकाणी उपलब्ध असावा. आणि जेव्हाही तुम्ही जाणार असाल सकाळी सकाळी तुम्ही संबंधित सेंटरला पोहोचा, पहिले तुमची त्या ठिक-, त्या ठिकाणी एंट्री होईल, रजिस्ट्रेशन प्रक्रिया होईल आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे येतं, अ, जे काय तुमचे जे काय प्रॉब्लेम आहे हँडिकॅपच्या संदर्भाने, त्या संदर्भाने त्या त्या डिपार्टमेंटमध्ये तुमची प्रॉपर चेकिंग होईल. आणि दुपारपर्यंत ह्या सगळ्या चेकिंग संपल्यानंतर सायंकाळी चार पाच वाजता जर तुमचा विषय गंभीर आहे, योग्य आहे, जेन्युइन आहे, तर सायंकाळी पाच सहा वाजता तुम्हाला पी डब्ल्यू डीचं सर्टिफिकेट, अ, या कमिटीकडनं इश्यू होतं, ज्या ठिकाणी तुम्ही गेलेला असता. जर तुम्हाला फोर्टी पर्सेंट अँड अबोव जर सर्टिफिकेट मिळालं नाही तर ते सर्टिफिकेट तुम्हाला मग महाराष्ट्रासह कुठेही ॲडमिशनसाठी उपयोगाला पडत नाही. त्यामुळे तुमचं जे हँडिकॅपचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळते ते किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असावं, हे तुम्ही बघा. हालाकी तुम्ही म्हटले आणि त्यांनी दिलं असं होणार नाही, पण तुमचा जेन्युइन प्रॉब्लेम आहे तर नक्की तुम्हाला ते सर्टिफिकेट देतात, अ, त्या त्या संबंधित ज्या संस्था आहेत किंवा मेडिकल कॉलेज आहेत त्यांच्याकडून मिळू शकतं. सो थोडक्यात सांगायचं असं आहे की हँडिकॅपच्या संदर्भामध्ये डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवर नोटीस आलेली आहे. आणि आता इथं एक अजून एक टायटल दिसतंय आपल्याला, double A triple C U G counselling for academic year two thousand twenty four twenty five five coming soon. थोडक्यात लवकरच काउन्सिलिंग प्रक्रियेच्या संदर्भानं सुरुवात होईल अशा पद्धतीची ही सूचना सुद्धा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. आता सध्या तुर्तास आपण काउन्सिलिंग अँड ॲडमिशन प्रोसेसवर जर क्लिक केलं तर counselling and admission, the authorities for conduction of counselling of all India quota A I Q seats, तर इथं काही गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये all India fifteen percent quota, जो की, अ, सगळ्या भारतातले जे बी एम एस कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे त्याचा, त्यानंतर सेंट्रल युनिव्हर्सिटीचा हंड्रेड पर्सेंट कोटा इथे दिलेला आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटीचा हंड्रेड पर्सेंट कोटा आणि डीम युनिव्हर्सिटीचा हंड्रेड पर्सेंट कोटा. त्या पद्धतीनं हे सगळे सीट्स, अ, भा-, महाराष्ट्रासह सगळ्या भारतातील मुलांसाठी उपलब्ध असतात. एकूण round one, round two, round three आणि एक स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड यामध्ये कंडक्ट केला जातो. सो या संदर्भानं जसंही शेड्यूल उपलब्ध होईल ते मी आपल्याला शेअर करेल. तुर्तास बी एम एस गव्हर्नमेंटला ॲडमिशन घ्यायचंय, चांगला स्कोर आहे, ऑल इंडिया कोट्यातनं ॲडमिशन घ्यायची तयारी आहे, महाराष्ट्रात सुद्धा ऑल इंडिया कोट्यातनं डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून ॲडमिशन घेता येतं. महाराष्ट्रामध्ये डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून डीम्ड युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेता येतं. आणि या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आपल्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची असल्यास, काउन्सिलिंग जॉईन करण्याच्या करायची असल्यास नक्की आमचे संपर्क करा. तुर्ताशी एक अतिशय महत्त्वाची माहिती मी आपल्याला शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आमच्यापर्यंत येऊ शकला नाही काही अडचण नाही, परंतु तुम्हाला ही माहिती व्हावी, त्यातून तुम्हाला फायदा व्हावा म्हणून एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करीत आहे. आपण हा इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.